आपण विचार पण केलेला ना की कधीतरी या गावात येऊन स्टे वगैरे करायचं.
स्टे करायचा. पालिका जवळ आलो आणि पूर्ण चिखलमय झालेला रस्ता आहे. संगमेश्वर एकदा गेलं की आपल्याला जरा रेस्ट करता येईल. ओ हे बघा बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर काम कम्प्लीट आहे, रत्नागिरीमधलं काम. सो जेवून निघालोय आपण राजापूरच्या पुढे आता लांजा साईडला. आता पण रस्ता तसा ओके आहे, पण आता जेवून झाल्यावरती तुम्हाला माहिती आहे ड्राईव्ह करणं तर अंगावरतीच येतं. आणि आम्ही तर आता मस्तच होतो ना, पिठला प्रेरणा पिठला चपाती आणि थोडा भात पण घेतलाय, पोट भरून जेवलो आहे.
हो.
You never know, आता थोड्या वेळानंतर मला असं वाटतं आम्ही गाडी कुठेतरी साईडला लावणार आहोत आणि एक मस्तपैकी झोप काढणार आहोत. टच कर. सो तसं काहीचा प्लॅन आहे, बघूया कसं काय. असे वळणा वळणाचे रस्ते पण येतात मध्ये मध्ये. तो ट्रक हो बघा, राजापूरवरून आपण प्रवास सुरू केलेला ना, त्यानंतर थोडं पावसाने विश्रांती घेतलेली आणि आता आपण I think लांजाजवळ आलेलो आहोत. येस, आणि राजापूर ते लांजा आपण रस्ता ना आता बऱ्यापैकी झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट झालेलाच आहे. फक्त कसं आहे की याचं सिमेंटीकरण नाही झालं आहे. ओके, एका साईडचं रोडचं सिमेंटीकरण झालं आहे आणि एका साईडचं रोडचं डांबरीकरण झालं आहे. बट एनिवे दोन्ही लेन काम तरी बऱ्यापैकी झालेलं आहे, तर त्याच्यामुळे मस्त प्रवास झाला गाणी ऐकत ऐकत. ओके, आणि यस हे काय सगळे ढाबे वगैरे दिसायला लागले, त्याच्यामुळे लांजा जवळ आलेलं आहे आता आपल्या. आणि आता लांजामध्ये एंटर करू आणि लांजाच्या पुढे मात्र यस थोडं ट्रिकी आहे, पण ॲज अगेन आपण ॲज युज्युअल आपण आपला शॉर्टकट घेणार आहोत. ओके, पालीवरून आपण बावनदी मार्केट जाणार आहोत.
भावनदी.
ओके, सो त्याच्यामुळे आपल्याला जो हातखंब्याचा जो कच्चा रस्ता वगैरे आहे ना, तर तो आपल्याला नाही लागणार एवढा. सो आपण त्याच्यातून वाचू. तर welcome to Lanja. लांजाचा CNG pump, पण CNG आपल्याकडे भरपूर आहे, मग आता भरण्याची गरज नाही आहे. आता डायरेक्ट आपण चिपळूणलाच भरू. लांजामध्ये पण बघा थोडं थोडं म्हणजे वायडनिंगचं काम झालेलं आहे, पण पार्टिशन म्हणजे पण अजून सिमेंटीकरण वगैरे झालेलं नाही आहे लांजामध्ये पण. आणि लांजाचा ब्रिज पण जैसा है वैसा ही है अभी भी. मला वाटत नाही त्याचं पण काम झालेलं असेल, दिसेलच आता समोर लांजाचा ब्रिजचं पण काम. पण लांजा पण एक तुम्हाला माहिती आहे रत्नागिरी जिल्ह्यातलं एक महत्त्वाची सिटीच म्हणू शकतो आता, एक छोटीशी. आणि ते पण छान डेव्हलपमेंट चाललेली आहे बऱ्यापैकी. ओके, म्हणजे छान छान रेस्टॉरंट्स आहेत आणि शॉप्स वगैरे आलेली आहेत. सो बऱ्याच तुम्हाला म्हणजे मार्केट पण इकडे लांजाचं खूप मोठं आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातात. फक्त एवढंच आहे की अजून पण याचं जे ब्रिजचं काम आहे लांजाचं, तर ते आता झालं आहे की नाही दिसेल. इथे आपले मित्र पण राहतात विराज, म्हणजे विराजचं गाव आहे, पण विराजच्या गावाला म्हणजे तुम्ही राजापूरवरून पण जाऊ शकता किंवा लांजावरून पण. तो आलो आहेत आपण आता लांजामध्ये. आणि लांजामध्ये स्वागत केलं आहे ते आपल्या स्पीड ब्रेकरने. New English School and Tukaram Pundalik Shette कनिष्ठ महाविद्यालय लांजा. सो इथूनच दिसायला लागलेलं आहे, समोर बघू शकता तुम्ही. लांजाच्या पिलरचं काम तर काय झालेलं नाही आहे, त्यामुळे हा ब्रिज I don't know कधी बनणार आहे तो, कधीपासून याची तिथे तोडफोड करून ठेवलेली आहे. सेम थिंग पालीला पण तसंच आहे. तर हे ब्रिज काय माहिती ते एक कधीपासून ती प्रेरणा तशीच आहे ना ती
हो, क्रेन ती.
क्रेन ती आणून ठेवलेली आहे आणि ती क्रेन वर्षानुवर्ष तिथेच असते.
मी लांजामध्ये म्हणजे इथून असाल तर सांगा की ती चालू असते का अशीच आज असते?
हां, उभी असते. हे म्हणजे काय ते लांजाचे बघा ना ब्रिजचे जे पिलर आहेत ते, तर त्यांचा आता काय चेंज झाला कलर. मला वाटतं त्याने 3-4 पावसाळे बघितले आतापर्यंत. अरे अजून स्ट्रॉंग होत आहेत बरोबर.
अजून स्ट्रॉंग होत आहेत ते ॲक्च्युली.
मला वाटतं प्रेरणा हे पिलर आत्ता झाले का, म्हणजे शिका आता टाकल्यात का? नाही ना, हे आपण जुनेच आहेत ना. हे तर काम व्हायला अजून बराच वेळ लागेल. सो तेच आहे बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर काम कंप्लीट आहे, रत्नागिरीमधलं काम
मुंबई मेट्रोचे हे आहेत.
हां काय मुंबई मेट्रोचे हे आणले.
हे बघ ना, बघ ना.
अरे हां रे, मुंबई मेट्रोचे हे आणले, ते लोखंडी हे आणले बॅरिकेड्स.
बाय.
हे काम तर काम चालू आहे, चालू आहे.
चालू आहे वाटतं आता.
क्रेनचा आवाज आला आम्हाला, पण तो एवढा फास्ट काम चालू आहे ना, वाटतं आहे की अजून 2 वर्ष तर लागतीलच सहजच हा ब्रिज बनायला.
क्रेनचा आवाज आला.
सो बघूया.
ते लग्नापासून आपण येतोय तर झाले ना, तसंच आहे.
हां तसंच आहे, तसंच आहे तो लांजाचा ब्रिज, हलतच नाही. ओके, लांजाचा ब्रिज आता पुढे रस्ता परत एकदा मला असं वाटतं थोडा बेटर होईल की नाही ते आता कळेल थोड्या वेळात. सो लांजावरून आपण निघालो आहे आणि रस्ता तसा अजून काम चालूच आहे. आता लांजाच्या नंतर पण बघा हा एक मोठा ब्रिज लागला आता, तर याचं पण काम बऱ्याच काळापासून चालू आहे. आणि याच्या आधी मागे जे रस्ते गेले ना, तर तिथे पण एकतर्फी रस्ता झालेला आहे, दुसऱ्या साईडने नाही झालेला आहे. तर हा पण एक मोठा ब्रिज दिसतोय असा, त्याच्यावरती सगळी माती वगैरे टाकून झालेली आहे, पण कॉन्क्रिटीकरण होणं बाकी आहे. मला असं वाटतं हे पावसाळ्यानंतर वगैरे करतील, तोपर्यंत तसं शांतच राहील. आणि त्याच्यामुळे ठीक आहे, तिकडून येतो एक रस्ता, इकडून एक रस्ता जातो आहे, तर तशी काही अशी सोय केली आहे. पण हे बघा इकडे सगळी अशी खडी, इथे यायला ते थोडंसं जर डांबर टाकता आलं असतं तर बरं झालं असतं. सो आता परत एकदा आपण एकत्र येऊ दोन्ही रस्ते आणि बघूया आता कसा रस्ता दिसतोय. मध्ये मध्ये चांगला येतो, मध्ये मध्ये वाईट येतो, असा प्रकार चालू आहे सध्या. हे बघा आता हे असे सगळे खराब आहेत, पावसामुळे वाट लागली आहे. बघा आता त्या साईडचा पण रोड त्यांनी करायला घेतलेला आहे. इकडचा रोड तसा डांबरीच आहे, पण डांबरी असला तरी चांगला असला तरी चांगला आहे. आता बघा तिकडचं कॉन्क्रिटीकरण तर सोडूनच दिलं आहे, पण डांबरीकरण झालेलं आहे.
त्यामुळे मे बी तो रोड चालू पण करतील काय माहिती नाही. हा वरती आणि तो खालती आता काहीचा झाला आहे तो आता. पण आता ते ठीक आहे, आता जे काय झालं ते झालं. आता की तो कचला आहे मला माहिती नाही. हे बघा इकडे पण असाच आहे, एक लेनच चाला झालेली आहे, तो दुसऱ्या लेनमधून पाण्याचा निचरा करण्यासाठी तिकडे पाणी घेऊन गेलाय तो इकडे. तर आहे रत्नागिरीमध्ये बरंचसं काम पेंडिंगच आहे. रत्नागिरीचं काम पण कधी होईल माहिती नाही. तर लांजा टू पालीच्या मधलं अंतर, तर पालीवरून तर पुढे जे आपलं हातखंबा वगैरे आहे तिकडे पण काम चालूच आहे. तर तिकडे तर मी जातच नाही, कारण तिकडे रस्ता खूपच खराब होऊन जातो. डायव्हर्जन्स दिलेले आहेत का? नाही, बस जायचं आहे. आता बघा ते गेले गेले म्हणून कन्फ्युजन जायला, पण मला वाटतं त्यांना कुठेतरी आतमध्ये जायचं असेल, जरा त्या गावात जायचं, त्याच्यामुळे आपल्याला याच रस्त्यानं जायचं आहे.
डायव्हर्जन नाही दिलेलं. त्यांना आज जायचं होतं. बरं आलं गेलो ना त्यांच्या मागे बघ.
हां, नाही तर त्याच्यामुळे आता असा असा पुढे रस्ता असा होता, जवळ डांबरी पण आहे आणि लेवल बघा ना एकदम मस्त झालेली आहे. याची एक वेगळी आणि त्याची वेगळी. हे बघा असा मध्येच खड्डा मोठा तर वाचवलेला आहे, आता धान धून धान धून होणार होता आपलं. बरंच काम पेंडिंग आहे ओव्हरऑल. सो लांजा ते पाली हा जो रस्ता आहे ना याच्यामध्ये बरंचसं काम बाकी आहे की काही काही ठिकाणी म्हणजे दोन रस्ते पण नाही आहेत, एकच रस्ता आहे, दुसऱ्या रस्त्याचं काम चालू आहे. मध्ये मध्ये मोठमोठे घाट आहेत तर ते पण तोडायचं काम चालू आहे. काही ठिकाणी डांबरी रस्ते आहेत, मध्ये मध्ये डायव्हर्जन्स आहेत आणि डांबरी रस्ते पण कधी कधी खराब झालेले आहेत. तर मध्ये थोडं काम झालेलं आहे या रस्त्याचं, म्हणजे डांबरीकरण झालेलं, काँक्रिटीकरण नाही, ते पण आता कुठे कुठे खराब झालेलं आहे. आणि अजूनसुद्धा आता आपण पालीजवळ आलेलो आहोत. ओके, सो ओव्हरऑल ज्या प्रकारचं काम इथे पेंडिंग आहे, म्हणजे काही काही ठिकाणी तर म्हणजे मोठा डोंगर फोडायचा आहे, कधी एक बघा एकदम स्टीप उतार येतो बघा. ओके, तर त्या एरियामध्ये पण बरंचसं काम बाकी आहे. ओके, तर हे ॲटलिस्ट एक 2 वर्षाचं काम पकडून झालं, अजून 2 वर्ष तरी काय ॲटलिस्ट हा पॅच तरी होत नाही. आता पुढच्या पॅचबद्दल मला काय सांगता येणार नाही, कारण पालीवरून मी तर बाऊ नदी मार्गेच जातो. ओके, सो मी हातखंब्याला जात नाही, त्याच्यामुळे पाली टू हातखंबा रस्ता कसा आहे ना तर ते आता मला कळणार नाही. ओके, पण हा रस्ता तुम्ही बघू शकता. आता मध्ये फक्त थोडा वेळ चांगला पॅच आहे ना, पण इकडे बघा ना आपण पालीच्या जवळ आलो आहोत आणि पूर्ण चिखलमय झालेला रस्ता आहे. आता हे मोठमोठे ट्रक याच्यावरून जायला लागले ना की चांगलाच खड्डा पडून जाईल. इकडे तर काय नुसतं माती पडलेली आहे, म्हणजे दोन्ही साईडने रस्त्याची वाट लागलेली आहे. म्हणजे खाली काय काहीतरी काढलं डायव्हर्जन, ट्रक इथे उभे आहेत, JCB हां ते चालू नाही.
पण ते चालू.
सो आता आपण आलेलो आहोत पालीमध्ये आणि आता पालीमध्ये समोर बघू शकता पालीची पण अवस्था तशीच आहे जशी लांजाची होती. कधीपासून हे असे डायव्हर्जन बनवलेले आहेत आणि कधीपासून हिच्या खड्ड्यातून पालीमध्ये प्रवास चालू असतो. पालीचा जो ब्रिज आहे तो पण कुठे दूर दूर दिसत नाही कंप्लीट होताना, म्हणजे काम अडकलेलंच आहे, 2-3 वर्ष लागतील. आता हे रत्नागिरीमधलं काम तर का थांबलेलं आहे ना, तर त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? कारण सगळीकडे रत्नागिरीचे हे जे सगळे पॅचेस आहेत, ओके, तर तिकडे जागा तर अवेलेबल आहे. रायगडमध्ये काहीतरी जागेचे वगैरे वाद असतील, इथे जागेचा वगैरे वाद दिसत नाही. ओके, पण मे बी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते बँकरप्ट झाले आहेत का, त्यांच्या आपापसात केसेस झाल्या आहेत का माहिती नाही. बट जस्ट हे बघा ना, पालीमध्ये हे असंच आहे कित्येक वर्षापासून, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही आहे. आणि पालीच्या पुढे पण रस्ता तसाच आहे, दळत जावं लागतं, त्याच्यामुळेच हातखंब्याला जाणं मी आजकाल अवॉइड करतो. आणि आता पुढे बाऊ नदीचा शॉर्टकट आता बहुतेक लोकांना आता माहिती झाला असेल, तुम्हाला जर अजूनसुद्धा माहिती झाला नसेल तर काय नाही, गुगल मॅप टाका फक्त तुम्ही. गुगल मॅप तुम्हाला बाऊ नदीच्या शॉर्टकटनेच घेऊन जाणार तुम्हाला बरोबर. ओके, सो बाऊ नदीचा शॉर्टकट आता पुढेच आहे, तुम्ही त्या साईडने गेला तर तुम्हाला तिकडून पण जाता येतं, किंवा नाहीतर मग पुढे रस्ता येईल बघा एक राईट टर्न, तर तिकडून बाऊ नदीसाठी आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. पण बघा ना, पालीमध्ये त्या रस्त्याची चाळणच झालेली आहे. हळूहळू करून गाडी न्या आणि स्पेशली गणपतीला येत आहे बाबा, टायर चेक करा आधी मेन तर तुमचे. जर टायरमध्ये जोर नसेल तर बेटर आहे की जरा अवॉइडच मारा, नाहीतर टायर चेंज करून या मग गणपती. ओके, सो आता आपल्याला इथून राईट टर्न मारायचा आहे. बघा पुढे पण रस्ता तसं काम चालू आहे, होईल, पण हातखंब्याला खूपच वाईट काम आहे. अरे यार, हा रस्ता पण त्यांनी बंद केला की काय? नाही, चालू आहे, चालू आहे.
नाही, चालू आहे ना. हा काय, हा राईट आहे.
म्हटलं पण काहीतरी काम चालू आहे.
ते मध्ये पोखरून ठेवलं ना, डोंगर पोखरला.
हां, तरी म्हटलं हा रस्ता कशाला बंद करते. असं बघा, हा इथून राईट टर्न आहे, गुगल मॅपला दाखवतो. नाही, इथून राईट टर्न मारून आपल्याला सरळ जायचं आहे आणि त्यानंतर
हा पहा, इथून रस्ता असा आणतायत ते, म्हणून ते वन वे.
हा असा आणतायत तो असा. ओके, तर त्याच्यामुळे ते खोदून ठेवलेलं आहे. पण बाहुबलीचा हा रस्ता तर चांगला केलेला आहे. मध्ये फक्त एक दोन पॅच आहेत तिथे जरा जरा आता खराब आहे. आता आजचा रस्ता कळेल ते तर मी तुम्हाला सांगेनच. हा बघा, इथूनच पुढे लेफ्ट टर्न येतो आणि हा लेफ्ट टर्न तुम्ही मारलात बाहू नदी, पाली राईट आणि समोर वणके. ओके, तर इथून या आता आपला बाहू नदीच्या रस्त्यावरून प्रवास चालू करूया. So best of Bahu Nadi road, अशी मस्तपैकी हिरवीगार शेती, भात शेती, तिकडे मस्तपैकी काळे काळे ढग आणि एकदम शांत अशी गावं आहेत आणि कोणी नसतं या रोडवरती, तर त्याच्यामुळे तुम्ही या रोडवरून आरामात आरामात प्रवास करू शकता, जसं मी करतो आता.
आपण विचार पण केलेला ना की कधीतरी या गावात येऊन स्टे वगैरे करायचा.
स्टे करायचा. यस यस यस, तुमचं गाव असेल ना तर आम्हाला नक्की इन्व्हाइट करा, आम्ही वन नाईट इकडे स्टेला नक्की येऊ.
खूप छान आहे.
मस्तच आहे हा रस्ता. सो बाहू नदीचा रस्ता आपण क्रॉस केला आणि त्यानंतर बघा ना इथे एक भला मोठा ब्रिज बनतोय. I think दोन गाड्या जातील याच्यावरून. आवड सिग्नल घेऊन ठेवला, ट्रकसाठी दिलाय त्याने. ओके, आणि हे बघा बघा. आणि हा उजवीकडे रस्ता जातो तो देवरुखला आणि डावीकडे जातो तो संगमेश्वर. संगमेश्वरचा प्रवास सुरू झाला आहे. आणि विचाराल तर बाव नदीचा जो रस्ता आहे ना, तर तो तर एकदमच ऑसम आहे. डांबरी रस्ता आहे पण छान कंडिशनमध्ये आहे. आणि काय करताय नक्की, आपण आता निघूया. सो बाव नदीला तुम्ही येताय तर नक्की या, ओके. आणि कारण तुमचा बराच वेळ वाचेल आणि बराचसा वाईट रस्ता पण तुमचा कवर होईल. बघा, हा असाच रस्ता आहे मध्ये मध्ये आणि तिकडे एक छोटा वॉटरफॉल होतो बघा. सो यस, आणि बघा ना डावीकडे व्ह्यू बघा फक्त. आता नाही, थांबा, थोडाच वेळ दिसेल. हा जरा एक वाईट पॅच जाऊ दे आणि मग गाडी तुम्हाला डावीकडे दिसेल. बघा ना किती छान अशी घरं आहेत आणि अशी वेगवेगळ्या लेवलवरती ना. अरे यार, शेती केली, मला असं वाटलं इथून दाखवता येईल तुम्हाला. दिसली असेल तर माहिती नाही. आणि यांनी धुरळा उडवलेला आहे. सगळा कसा म्हणून तुम्हाला इथे AC चालू ठेवावा लागतो. आता हे असं संगमेश्वरपर्यंत काम चालू आहे, त्याच्यामुळे कसं संगमेश्वर एकदा गेलं की आपल्याला जरा रेस्ट करता येईल. ओ हे बघा डावीकडे, हे जे तुम्हाला सांगत होतो ना, बघा किती ऑसम वाटतंय ना. हे कोणतं गाव आहे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. पण बघा ना, अशी मस्त आहे की घरं आणि वेगवेगळ्या लेवलवरती अशी छान अशी भात शेती, एकदम सुंदरच पिक्चर्स लोकेशन आहे, भारीच. हा. आता थोडा सिमेंटचा रस्ता दिसतोय बऱ्याच वेळानंतर, थोडा सिमेंटचा रस्ता एन्जॉय कर. चलो संगमेश्वर. सो बघा, हा हा म्हणता आपण संगमेश्वरला पोहोचलेलो आहोत. आणि संगमेश्वरला बघा दोन्ही साईडने ब्रिजचं काम जोरात चालू आहे. तर I hope so हा ब्रिज तरी लवकरात लवकर होऊन जाईल, कारण इथे तर तुम्हाला माहिती आहे भरपूरच कंजेशन होतं, कारण इकडे सगळ्या साईडने गाड्या येतात, म्हणजे देवरुख साईडने पण आणि Mumbai Goa Highway आहेच, त्याच्याशिवाय इकडे ST महामंडळाचं मोठं स्थानक पण आहे. त्याच्यामुळे हा एक चोक पॉईंट आहे जिथे नेहमीच ट्रॅफिक होतं. ॲटलिस्ट हा ब्रिज झाला तर मला असं वाटतं गाड्या डायरेक्ट वरतून पुढेच येतील. ओके, ST महामंडळाचं जे स्थानक आहे ते खाली राहील आणि देवरुखचा रस्ता पण वेगळा होऊन जाईल. सो हे ट्रॅफिक तरी अवॉइड होऊन जाईल. आता संगमेश्वरला पोचलो आहे आणि नंतर मग आता आपल्याला गाठायचं ते सावर्डे. आता संगमेश्वर टू सावर्डेमध्ये थोडं असं जेवढं मला आठवतं एक अर्धा तासाचा पॅच आहे, त्याच्यामध्ये थोडा चांगला वाईट रस्ता आहे. आणि एकदा सावर्ड्याला की रस्ता चांगलाच होतो, तुम्हाला माहिती आहे. बाकी आता पुढे मक्कन आहे. बघा सावर्ड्यामध्ये आता आपण आलो आहोत आणि संगमेश्वर टू सावर्डे जसं मी तुम्हाला म्हटलं सुरुवातीचा जो थोडासा पॅच आहे आणि मध्ये मध्ये खराब आहे, पण ओव्हरऑल रस्ता चांगलाच आहे. आणि तो सावर्ड्यावरून चिपळूणपर्यंत रस्ता तुम्हाला माहितीच आहे, मक्कन आहे एकदम. आता फक्त चिपळूणचं ब्रिजचं काम कुठपर्यंत आलं आहे ना, तर त्याच्याबद्दलची मी तुम्हाला अपडेट देईनच. पण या आता आपण सावर्डे सोडतोच आहे आणि सावर्डेच्या पुढे चिपळूणकडचा प्रवास सुरू करूया. आणि बघा आता आपण आलो ते आपल्या चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये बघू शकता पिलरचं काम येस काही काही ठिकाणी झालं आहे, काही काही ठिकाणी चालू आहे, पण अजून ब्रिज बनायला बराच वेळ लागेल. पण ओव्हरऑल सावर्डे टू चिपळूण हा जो रस्ता आहे हा एकदमच ऑसम रस्ता आहे. सुसाट गाडी आहे ते, सुसाट. ओके, सो मस्तच बनवला हा रस्ता.
बाकी आता चिपळूण सिटीमधून जाऊ. आता हे चिपळूणचं ट्रॅफिक तर आपल्याला नेहमीच लागत राहतं तोपर्यंत ब्रिज बनत नाही. बट this is normal. आता गुरुवार आहे त्यामुळे आज काय एवढं ट्रॅफिक पण नाही, त्या तशा कमीच आहेत. आणि आता आपल्याला भरायचा आहे तो CNG. आता एक पुढे CNG pump आला आहे. Let's see इथे CNG मिळतोय. गर्दी आहे, लाईट गेली आहे, <laughs> लाईन लाईन दिसते, लाईन CNG. गाड्या लागलेल्या आहेत, बघूया इथेच ती कमी असेल तर. आता पुढे पण एक CNG pump आहे, हार्डली एक दोन गाड्याच आहेत. CNG भरून घेऊया. सो CNG तर भरून झाला आणि तुम्ही बघू शकता पिलर उभे राहिलेले आहेत, पण पिलरच्या वरचं काम काय झालं नाही. मला वाटतं थोडी जास्ती घेतली कॉन्ट्रॅक्टरने. मध्ये एकदा ते वरचे सगळे पडलं, त्याच्यामुळे ते म्हणतात पिलर जरा अजून जरा मजबूत होते, मगच वरचं काम करूया. पण येस, पिलर ऑलमोस्ट झालेले आहेत ना प्रेरणा? सगळे पिलर तर झाले आहेत, म्हणजे इकडचं तरी ॲटलिस्ट ब्रिजचं काम होऊन जाईल एखाद वर्षामध्ये, काय हरकत नाही. म्हणजे लांजा पाली वगैरे तर त्याला किती वर्ष लागतील माहिती नाही, कारण तिथे कामच चालू नाही आहे, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही. ॲटलिस्ट काम चालू आहे आणि पिलर उभे झालेले आहेत, तर त्याच्यामुळे
नाही, इथून बाकी आहे ना बघ, या ह्याच्यापासून पुढे बाकी, पण
हां ते ठीक आहे. हां, मला वाटतं होऊन जाईल हे काम.
वर्किंग आहे.
इकडे म्हटलं इकडे ते तसेच आहेत वाटतं, सिंगल सिंगलच आहे, साईडचं नाही आहे, मध्ये मध्येच आहे त्याची, ते खाली उतरणार ना तिथे. सो हे काम होऊन जाईल वर्षभरात. I hope so आपल्याला चिपळूणचा ब्रिज लागेल आणि आपण पलीकडे निघून जाऊ. तर आता जरा आमच्या प्लॅनमध्ये थोडा चेंज झाला आहे. प्रेरणा, आता what is plan?
So आता आपण कर्जतला नाही जात आहोत, आपण डायरेक्ट चाललो होतो दहिसरला.
हां, म्हणजे हां,
आणि हे जे सगळं सामान असणार आहे तर ते आपण पुढच्या ट्रिपमध्ये घेऊन जाणार आहोत.
कर्जतला म्हणजे मोठ्या गाडीतून, मोठ्या गाडीमध्ये आपल्याला बाकीचं सामान पण मावेल.
येस, आहे ऑलरेडी बरंचसं ऑनलाईन ऑर्डर झालेलं आहे, ते रिसीव्ह झालं आहे.
हां
सो ते पण सामान न्यायचं आहे, मग दोन्ही एकत्रच घेऊन जाता येईल.
हां, आता जर आम्ही कर्जतसाठी आतमध्ये घुसलो ना तर मग परत आम्हाला जाणार, वरती सामान ठेवणार, बंद करणार, तर याच्यामध्ये नाही नाही म्हणता म्हणता 2-2.5 तास एक्स्ट्रा जातील.
हां हां.
आणि उद्या पण आमचं सकाळचं जे काम आहे ते अर्ली मॉर्निंगचं काम आहे, 11ची मीटिंग आहे.
येस,
ओके, आणि त्याच्यामुळे कसं खूपच उशीर होईल आणि मग सकाळी निघाला तर अजून उशीर होईल, ट्रॅफिक वगैरे लागण्याची शक्यता आहे.
अजून उशीर होईल.
त्याच्यामुळे कसं आहे की आत्ता गेलं परवडलं, कारण आता मी कंटिन्युअसली ड्राईव्ह करतोय, त्यामुळे मे बी मध्ये थोडा रेस्ट करेन.